संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिलेल्या उजनी धरणाची पातळी सोमवारी दुपारी 12च्या सुमारास 100% पार झाली. उजनीतून 1,25,000 क्युसेक विसर्ग सोमवारी सायंकाळी 5 वाजता भीमा नदीमध्ये सोडण्यात आला. भीमा नदीने अक्राळ विक्राळ रूप धारण केले असून बरेच पूल पाण्याखाली गेले आहेत. गेल्या वर्षी 5 ऑगस्ट 2023 रोजी उजनी धरणात एकूण पाणीसाठा 66.94 TMC, उपयुक्त पाणीसाठा 3.28 TMC होता, तर 6.12% धरण भरले होते. जुलै महिन्यात भीमा खोऱ्याला पडलेल्या मुसळधार पावसाने उजनी धरणात येणाऱ्या विसर्गामध्ये मोठी वाढ होऊन वजा 30% असणारे धरण अधिक 50% झाले होते. 5 ते 6 दिवसाच्या विश्रांतीनंतर ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीलाच परत भीमा खोऱ्यात मुसळधार पावसाने थैमान घातल्याने उजनी धरणात मोठी आवक वाढल्याने अवघ्या 4 दिवसात धरण 100% भरले आहे. उजनी धरण हे 100% भरल्यामुळे सोलापूर जिल्ह्याला दिलासा मिळालेला आहे.